स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदेंनी त्यांच्या मंत्र्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्यात. कोकाटे प्रकरणानंतर माध्यमांमध्ये बोलणं कमी आणि काम जास्त करण्याचा सल्ला शिंदेंनी मंत्र्यांना दिलाय. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून. वैदेही, काय नेमक्या कानमंत्र एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यांना दिलाय?
नक्कीच आपण बघतो की स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांना कानमंत्र दिलेला आहे. त्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की सध्या ज्या पद्धतीनं वक्तव्य केली जातात तीच सरकार कुठेतरी हानिकारक ठरतील, त्याच्यामुळे आपल्या कृतीतून हे काम दाखवा. प्रत्यक्षामध्ये जे प्लॅनिंग आहेत किंवा तुमचे जे काही भविष्यामध्ये करण्याच्या तरतुदी आहेत त्याद्वारे तुम्ही तुमची कामं दाखवा. कुठल्याही पद्धतीनं माध्यमांसमोर वक्तव्य करू नका, वादग्रस्त वक्तव्य करू नका, जेणेकरून महायुतीमध्ये त्याचा परिणाम भोगावा लागेल.
ठीक ठीक
कोकाटे प्रकरण आपण जर बघितलं तर त्यामुळे कोकाटे यांचं खातं बदलावं लागलं, त्याच्यामुळे खाते बदल होऊ नये किंवा कुठल्याही पद्धतीनं आपलं खातं जाऊ नये यासाठी आपली.
ठीक, एकंदरीत कुठलंही नुकसान होऊ नये यासाठी म्हणून एकनाथ शिंदेंकडून या सूचना मंत्र्यांना देण्यात आल्यात. धन्यवाद वैदेही संपूर्ण माहितीसाठी.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.